नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण ना उपवासासाठी भगरीचा भात बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच एक मोठ्या आकाराचा बारीक कट करून बटाटा घालून घेऊया. छान स्वच्छ धुवून इथे मी बटाटा घातलेला आहे. यामध्ये आता 2-3 हिरव्या मिरच्या छान अशा मोडून आपण यामध्ये घालून घेऊया. त्यासोबतच चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ना छान असा कलर येईल. आता यासोबतच आपल्याला 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घालून घेऊया आणि छान उकळी आली की यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊ. आता भगर छान अशी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एकदा दोनदा धुवून घ्या, त्यानंतर यामध्ये घालून घेऊया. पाण्याला छान उकळी आली की भगर घालून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनिटे छान मंद आचेवरती भगरीचा भात शिजू द्यायचा आहे. आता इथे आपला भगरीचा भात छान असा शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा तयार झालेला आहे. आता याला वाटीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी वाटीमध्ये भगरीचा भात काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.